अनुभव येते बाबा शिष्टाचार, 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 अनुभव येते बाबा शिष्टाचार.
वा, बाबांनी मस्त प्रमाण दिलं बघा. संतांचा अवतार कशा करताय, आपल्या उद्धारा करताय. महाराजांना अनुभव आहे, संतांना अनुभव आहे. हे जग कसं आहे, या जगाचा अनुभव आपल्याला नाही ताई. आपलं कसं आहे, एखादं संकट आलं की आपण माणसांपुढे रडत असतो, थोडंफार संकट आलं आपण लगेच रडत असतो. पण संत सांगतात माणसांकडे रडू नका. हे माणसांचं कसं आहे, जगाचं कसं आहे, रडून ऐकून घेतं आणि हसून दुसऱ्याला सांगतं. पण देवाचं तसं नाही. तुम्हाला रडायचं ना, देवाजवळ रडा, त्याला सांगा देवा माझ्यावर एवढं दुःख आलंय, त्याचं काहीतरी निवारण कर. हे जग निवारण करणार नाही, पण माझा जगाचा मला मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला रडायचं जगाकडे रडू नका. जग तर फक्त आपले टिंगल करण्याकरता बसलेलं आहे. तुम्हाला खरं वाटतंय की अंतःकरणामध्ये देवाविषयी प्रेम आहे ना, तर पंढरपूरला जा आणि माझ्या तुकोबाराय महाराजांच्या चरणी, माझ्या ज्ञानोबाराय महाराजांच्या चरणी, माझ्या पांडुरंग परमात्म्याच्या चरणी काहीतरी दोन अश्रू गाळा, त्याला काहीतरी योग्य मार्ग दाखवण्याची दया येईल. महाराज, हे जग फार विचित्र आहे, योग्य माणसाला सहकार्य करत नाही. पण जर का तुम्ही देवाकडे गेलात, पदर पसरवला, तर योग्य गोष्ट केल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. महाराजांना अनुभव आहे आणि अनुभवामुळे महाराजांनी सर्वसामान्य जीवाला सांगितलं, बाबा रे सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. ठीक आहे तुकोबाराय, आम्ही देवाचं चिंतन करू. तुम्ही सांगणारे अधिकारी आहेत, तुम्ही बोलणं अनुभवाचं सांगताय, पण सांगत असताना पहिला व्यक्ती अधिकारी झाला, दुसरं झाला अनुभवी, तिसरं हिताचं सांगणारा पाहिजे. जर हिताचा सांगणारा कोणी नसेल तर माणूस कोणाचं ऐकत नाही. म्हणून तुकोबाराय हिताचं सांगतात आपल्याला काय, अभंगाच्या पहिल्या
आ सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला.
महाराजांनी सर्वसामान्य जीवाला हिताचं सांगितलं. काय सांगतो तुम्हासी भजारी विठ्ठला. अगदी गोड महाराजांनी चाल म्हणली. त्याचबरोबर दादाने अगदी लहान वय दादाचं पण मस्त वाजवलं, एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. आणि कसं आहे ताई, टाळी वाजवताना टाळी नाही का हळू वाजवायची का, तिला पैसे लागत नाही, बरोबर आहे का नाही? जोरात टाळी वाजवा एकदा. तुमच्याच गावाचं लेकरू आहे महाराज, याच गावाचं आहे ना? हा, तुमच्याच गावाचं तुमच्याच भूमीचं लेकरू आहे. एवढं सुंदर वाजवतो, आपण कौतुक केलं पाहिजे. आपल्या मुलाचं कौतुक आपण नाही करणार तर कोण करणार? बरोबर आहे का नाही? यांना सहकार्य आपण केलं पाहिजे. कसं आहे महाराज, हे भजन मंडळाचं मला एक गोष्ट खूप आवडली, कारण एखादं बाळ जर शिकत असेल तर त्याला रोख न करता आतमध्ये येऊ देणे. कारण कसं आहे, सुरुवातीला कसं होतं, जर काही एखादं लेकरू भजनी मंडळामध्ये आला आणि त्याने जर हातामध्ये टाळ घेतला ना, की पूर्वीचे म्हातारे अजिबात टाळ धरू देत नव्हते महाराज. आणि टाळ धरू देत नव्हते मग लेकर म्हणायचे, हा तुमचा टाळ आणि हा तुमचा विना, तुम्ही काय बी करा आतमध्ये शिरायची नाही. त्याच्यामुळे काय झालं, आत्ताची पिढीला भजन कीर्तन माहिती नाही, पण या लेकराचं करावं तेवढं कौतुक कमी आहे का? आज पखवाज घेऊन बसलेला आहे, कदाचित आता कमी वाजवतो, पण काही दोन तीन वर्षानंतर मोठा पखवाज झाल्याशिवाय राहणार. एवढी संगत आहे ना महाराजांचा अनुभव कमी थोडी. कोण ऐंशी वर्षाचं, कोण पन्नास वर्षाचं, कोण साठ वर्षाचं, कोण चाळीस वर्षाचं, कोण तीस वर्षाचं. ग्रंथी लागल्याच्या नंतर असा विचार डोक्यामध्ये येतो की प्रत्येकाला आतमध्ये घेतलं पाहिजे. खरं सांगते तुम्हाला दादा हो, तुम्ही माझे मोठे भाऊ आहात, काका आहात, विनंती तुम्हाला भजनी मंडळमध्ये आहात ना, जे पण लेकरू आतमध्ये यायचं म्हणत असेल त्याला येऊच द्यायचं. वा वा वा, जोरदार टाळी झाली. कारण आजची पिढी महाराज एवढी शार्प आहे, त्यांना सगळं माहिती आहे, पण तुकोबाराय माहित नाही हो, ज्ञानोबाराय माहित नाही, संत माहित नाही. त्यांना माहिती करण्याकरता ही गोष्ट आहे, त्यांना आपल्यामध्ये घ्या. कारण आज संकट ना माणसावर नाही, आज संकट कोणत्या जातीवर नाही, आज संकट असेल धर्मावर आहे. आणि धर्माचं रक्षण करण्याकरता ही जी लेकरं ते भविष्य आहे आपलं. आज आपण त्यांना भजन कीर्तन शिकवणार तेव्हा पुढची पिढी भजन आणि कीर्तन काय होतं त्यांना समजेल. आज आपण शिकवलं नाही तर पुढे ही गोष्ट राहणार नाही महाराज. करावं तेवढं कौतुक तुम्ही या भजन मंडळाचं, कारण अशी लेकरं घडवतायत महाराज. बघा महाराजांनी सांगावं, बाबा रे सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. कळवडीने संतांनी आपल्याला उपदेश केला, बाबा मी विनंती करतो रे तुम्हाला, लागून या पाया विनवितो तुम्हासी, करे टाळी मुखी नाम विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. महाराज म्हणतात सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. विठ्ठलाचं चिंतन करायला सांगितलं. मग तुम्हाला प्रश्न पडेल ताई, विठ्ठलच नाव का? ऐका, वी म्हणजे विधाता ब्रह्मा, ठ म्हणजे नीलकंठ भगवान शंकर आणि ल म्हणजे लक्ष्मीपती भगवान विष्णू. या तिघांचं चिंतन ज्या नावामध्ये होतं ते नाव विठ्ठल आहे. घेता नाव विठोबाचे पर्वत जडती पापाचे. जगाच्या मालकाचं नाव जर घेतलं तर पर्वतीना पर्वत जडून राख होतात. विठ्ठल सांगण्याचा प्रयत्न केला महाराजांनी, जेवढं होईल जिथे आहात तिथे आहे त्या जागेवर जगाच्या मालकाचं चिंतन करा. त्याचं नाव घेतलं तर पर्वत जडून राख होतात महाराज. सर्वसामान्य पाप क्षुल्लक गोष्ट आहे ताई. आपण सगळे शेतकरी वर्ग आहात, बरोबर आहे का नाही? शेतामध्ये कष्ट करतात. बघा उन्हाळ्याचे दिवस असतात, उन्हाळ्याचे दिवस असताना आपण शेतामध्ये जातो, सुकलेलं गवत असतं आणि त्या सुकलेल्या गवतावर जर आगीची ठिणगी पडली, राख व्हायला किती वेळ लागतो? दोन मिनिटं. दोन मिनिटामध्ये राख होत. तसं आपलं पाप आहे ना दादा, ते सुकलेल्या गवतासारखं आहे. आणि जगाच्या मालकाचं नाव हे आगीच्या ठिणगीसारखं आहे. आणि त्या आगीची ठिणग जर का गवतावर पडली तर राख झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल.